मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील असं कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी म्हटलंय. कर्जमाफीच्या प्रश्नावर कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न आहे असंही भरणेंनी म्हटलंय. तर याबाबत कृषीमंत्री दत्तात्रय भरणे या सगळ्याच संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल भोंग यांनी.
आपल्यासोबत राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आहेत. मामा, विरोधकांकडून आणि शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी केली जात आहे. कधी होईल कर्जमाफी, काही याविषयी?
राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे शेतकरी आज खूप अडचणीत आहे, शेतकऱ्यांची वाईट अवस्था आहे, हे आम्ही शेतकरी पुत्र म्हणून आम्ही निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये हे तिघं पण आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. निश्चित प्रकारे कर्जमाफीच्या बाबतीमध्ये हे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील, परंतु आज वेळ आहे शेतकऱ्यांना मदत करणं, शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना सहकार्य करणं. आम्ही जे एन डी आर एफच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल आणि आज जे निकष आहेत त्या निकषामध्ये बदलून त्यांना वाढून काय देता येईल का या बाबतीमध्ये राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आता राज्यामध्ये सगळीकडे त्यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केला आहे. या बाबतीमध्ये येणाऱ्या मंगळवारच्या मिटिंगमध्ये या बाबतीमध्ये विचार केला जाईल.
राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी होत आहे.
ओला दुष्काळापेक्षा आज वेळ आहे मदत करायची. आपण पहिली ती शेतकऱ्याला मदत करू, शेतकऱ्याला उभा करू आणि त्या बाबतीमध्ये शेवटी ओला दुष्काळ कार केंद्राचे राज्याचे निकष वेगळे असतात. हे सगळे निकष बघून माझं म्हणणं ओला दुष्काळापेक्षा आता शेतकऱ्याला मदत करू आपण, निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो.
इंदापूरहून विशाल भोंग, pudhari news.